नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खुशखबर देणार आहे. ती म्हणजे आपण दिवस रात्र एक करून ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहेत, त्या सर्व ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, या सर्वांना आता लवकरच लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा मिळणार आहे. हा हप्ता कधी मिळणार आहे आणि तो कशा प्रकारे वितरित केला जाणार आहे याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपही नक्की जॉईन करा. रक्षाबंधनापूर्वीच बहिणींना महाराष्ट्र शासनाकडनं ओवाळणी ही दिली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्टला बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्ट रोजी या सर्व बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणींना ओवाळणी मिळणार आहे. आतापर्यंत 1 कोटी 40 लाख अर्ज हे दाखल झालेले असून त्यापैकी 1 कोटी अर्जांचा जो काही निपटारा असेल किंवा त्यांची छाननी ही महाराष्ट्र शासनाकडनं पूर्ण करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्ट पर्यंत महिलांना ऑनलाईन अर्ज हे करता येणार आहेत. ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा याविषयी सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवला आहे, तो व्हिडिओ नक्कीच पहा. त्याची लिंक आपल्याला आय बटनमध्ये किंवा चॅनलवरती शोधल्यास व्हिडिओही आपल्याला मिळून जाईल. पण आता ज्यांच्या फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत त्या महिलांसाठी एक सूचना आहे, त्यांनी आपला जे काही अकाउंट नंबर आहे, बँक अकाउंट नंबर हा आधारशी लिंक आहे की नाही हे एकदा माय आधार या पोर्टलवरती जाऊन चेक करायचं आहे. ते कशा पद्धतीने चेक करायचा याचा सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवला आहे, त्याचीही लिंक आपल्याला आय बटनमध्ये मिळणार आहे. कारण असं नको व्हायला की महाराष्ट्र शासनाकडनं आपला हप्ता मंजूर व्हायचा, तो आपल्या अकाउंटवरती यायचा, पण जर आपला अकाउंट हे आधारशी लिंक नसेल तर तो हप्ता बाउन्स बॅक होऊन परत जात असतो. एवढ्याची नोंद घ्या आणि येणाऱ्या रक्षाबंधनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.